प्रभाग 19 मध्ये पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनचे काम सुरू. नागरिकांनी मुदस्सर शेख जिड्ड्या पहलवान सामाजिक कार्यकर्ताचे मानले आभार. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 19 मध्ये बुशरा हॉटेलपासून कुबा मस्जिद आणि रफिक मंसुरी यांच्या घरापर्यंत पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन टाकण्याचे काम धुळे महानगरपालिकेच्या अमृत योजनेअंतर्गत सुरू करण्यात आले आहे. या कामाचा शुभारंभ झाल्याने परिसरातील नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. या पाईपलाईनच्या कामासाठी सामाजिक कार्यकर्ते मुदस्सर शेख जिड्ड्या पहलवान यांनी सातत्याने पाठपुरावा केला. त्यांच्या प्रयत्नांना यश येऊन अखेर धुळे महानगरपालिकेने या कामास मंजुरी दिली. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी मुदस्सर शेख जिड्ड्या पहलवान सामाजिक कार्यकर्ताचे मनपूर्वक आभार मानले आहेत. यावेळी परिसरातील आबिद मंसुरी, सकील मंसुरी, रफिक पिंजारी, रंबू अंकल, इब्राहिम हाजी, सलीम मंसुरी, शोएब बेग, अतिक पठाण यांच्यासह अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांनी या कामामुळे भविष्यातील पाणीटंचाईची समस्या सुटेल असा विश्वास व्यक्त केला. महानगरपालिकेच्या या उपक्रमामुळे परिसरातील नागरिकांना स्वच्छ आणि मुबलक पिण्याचे पाणी उपलब्ध होणार असल्याने समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
मैं सामाजिक कार्यकर्ता मुदस्सर शेख उर्फ जिड्डा पहलवान. वार्ड नंबर 19 में काफ़ी सालों से दिक्कत थी पानी की, तो वार्ड के लोगों ने बहुत सालों से बहुत लोगों को बोला भी, नगर सेवकों को और बहुत सारे लोगों को, पर किसी ने काम को अंजाम नहीं दिया. मैंने महापालिका से अमृत योजना चालू है केंद्र सरकार की, उससे मिलके, साहिब से और मैडम से मिलके कुछ जद्दोजहद करके काम को अंजाम दिया और ये वार्ड में पानी की समस्या को हल करके दिया. बुशरा होटल पास से कुआ मस्जिद और रफ़ीक मंसूरी के घर तक ये पाइपलाइन का काम हो रहा है आज और इंशाल्लाह अच्छा पानी का मसला हल हो गया है इनका, पीने के पानी का.
शकील पिंजारी. आमच्या एरियामध्ये 15 ते 20 वर्षापासून पाण्याची समस्या होती. ते आम्ही बरेच लोकांना सांगितलं, बरेच नगरसेवकांना सांगितलं, परंतु त्यांनी आमचं काम केलं नाही. परंतु आमच्या एरियाचे सामाजिक कार्यकर्ते जिड्डू पैलवान यांनी बुशरा हॉटेल ते रज्जाक सर ते कुवा मस्जिद ते रफीक मंसूर यांच्या घरापर्यंत ती पाईपलाईन मंजूर करून आणली व त्यांनी बऱ्याच प्रयत्नाने हे काम केलं व आमची समस्या सोडवली. याबद्दल आम्ही पूर्ण एरियाचे रहिवासी जिड्डू पैलवान यांचे आभारी आहे.